नमस्कार. आता पार्थ आणि जीवा हे दोघंही ठरवतात की त्या दीपकला चांगलीच शिक्षा झाली पाहिजे. दोघंही त्याला धडा शिकवण्यासाठी त्याच्या घरी यायला निघतात. ते आश्रमात येतात आणि पहिले आनंद निवासमध्ये येऊन त्याचा पत्ता घेतात आणि म्हणतात, आता त्या दीपकला सोडायचं नाही, त्याचा आता चांगलाच बंदोबस्त करायचा. दोघेही खूप चिडलेली असतात. जीवा आता त्याच्या पोलीस मित्राला फोन लावतो आणि त्याच्याकडून त्या दीपकचं लाईव्ह लोकेशन ट्रेस करायला सांगतो. आता तो मित्र म्हणतो, तू काही करू नकोस जीवा, तू कायदा हातात घेऊ नकोस, आम्ही आहोत ना, आम्ही करतो सगळं, तू मला त्याची फक्त डिटेल्स पाठव. जीवा म्हणतो, तू मला देणार आहेस की नाही त्याचं लाईव्ह लोकेशन? तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे. तेव्हा तो मित्र म्हणतो, ठीक आहे, देतो. आणि जीवाचा मित्र त्याला दीपकचं लाईव्ह लोकेशन पाठवतो. तर इकडे आता वसू चांगलीच घाबरलेली असते. वसू रम्याला सांगते, अगं तर जर त्या दीपकला पार्थ आणि जीवाने चांगलंच चोपलं तर तो घाबरून माझं नाव घेईल. तो सांगेल की नंदिनीला लग्नातून किडनॅप करायला मीच सांगितलं होतं, आधीच त्या मूर्खाला सांगितलं पाहिजे. म्हणून वसू लगेच दीपकला फोन करते. दीपक म्हणते म्हणतो की काय झालं, देशमुखांवर दुःखाचा डोंगर कोसळला ना, आता तिकडे सर्व तुम्ही रडत असाल ना, ती गेली असेल ना नंदिनी ढगामध्ये, आता रडून काय उपयोग आहे. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, मूर्ख आहेस का, असं काहीच झालं नाही, आता तुझी वाट लागणार आहे, नंदिनीची वाट नाही लागली. तो म्हणतो, म्हणजे म्हणजे नंदिनी जिवंत आहे? तेव्हा ती म्हणते, हो नंदिनी जिवंत आहे आणि आता पार्थ आणि जीवा निघाले आहेत, घरातून गेले आहेत तुझी वाट लावायला. आता दीपक घाबरतो. आता वसू म्हणते, तिथून निघून जा, कुठेतरी तोंड काळं कर. आता तो लगेच आपला गेटअप चेंज करतो आणि बाहेर पडतो आणि ज्या लोकेशनवर दीपक असतो त्या लोकेशनवर आता पार्थ आणि जीवा आलेले असतात. आता पार्थच्या समोरून तो जातो तरी पार्थ त्याला ओळखत नाही. आता जीवा आणि दीपकचा धक्का लागतो एकमेकांना आणि दीपक पुढे जातो. दीपक खूप घाबरलेला असतो, पण जीवाला कळून चुकतं की हाच तो भामट्या दीपक आहे. म्हणून लगेच जीवा त्याच्या मागोमाग येतो आणि म्हणतो, एक मिनिट, आणि बघतो तर काय, हा दीपक आहे. आता जीवा त्याला पकडतो आणि चांगलाच तुड तुड तुडवायला सुरुवात करतो. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि पार्थसुद्धा त्याला खूप मारतो. दोघेही चांगलेच त्याची धुलाई करतात. आता दीपकला खूप लागलेलं असतं. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, कुणी सांगितलं होतं तुला हे करायला, लवकर सांग, कुणाच्या सांगण्यावरून केलंस? तेव्हा आता शेवटी दीपक हा तोंड उघडतो आणि म्हणतो, मला हे सगळं करायला तुमच्याच घरातल्या बाईने सांगितलं होतं, ती बाई आहे वसू आत्या. ते ऐकून आता पार्थ आणि जीवाला धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणतात, काय? त्या तो म्हणतो, हो, लग्नातून सुद्धा त्याच बाईने मला नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं, म्हणून मी केलं. आता पार्थ आणि जीवाला मोठा धक्काच बसतो. दोघेही तसेच घरी येतात. घरी आल्यावर घडलेला प्रकार सगळ्यांना सांगतात. आता मालिनीला खूप राग येतो. मालिनी वसू आत्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, काय केलं तुम्ही हे ताई, असं का केलं तुम्ही? माझ्या मुलांच्या संसारात ढवळाढवळ केली. मला अजिबात चालणार नाही. माझ्या मुलांचे संसार चालू होण्याआधीच तुम्ही मोडले होते. का असं केलं तुम्ही? आता मालिनी खूप भडकलेली असते. आता ती म्हणते, जर हे आले आणि यांना कळलं ना तर आता ते तुम्हाला या घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.